नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News. सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर नगरपरिषद निवडणूक सर्व अपक्ष मागे, दहा प्रभागांत थेट लढत, नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी विरुद्ध भाजप थेट सामना. रहिमतपूर नगरपरिषद निवडणुकीची माघारी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रहिमतपूरमधील संपूर्ण निवडणूक समीकरणे आता स्वच्छ आणि सरळ झाली आहेत. सर्व अपक्ष उमेदवारांनी माघार घेतल्याने प्रत्येक प्रभागात केवळ दोन उमेदवार उरले असून यंदाची निवडणूक अत्यंत रंगतदार, थेट आणि चुरशीची होणार आहे. नगराध्यक्षपद राष्ट्रवादी अजितदादा गट विरुद्ध भाजप समोरासमोर लढत. नगराध्यक्षपदासाठी तीन वैध उमेदवारी अर्ज होते. मात्र अपक्ष उमेदवार सपना उत्कर्ष माने यांनी माघार घेतल्याने आता थेट दोनच उमेदवारांमध्ये मुकाबला राहिला आहे. नंदना सुनील माने, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट, वैशाली निलेश माने, भारतीय जनता पार्टी. नगराध्यक्षपद लोकनियुक्त सर्वसाधारण महिला राखीव असल्याने ही लढत अधिक प्रतिष्ठेची बनली आहे. दहा प्रभाग, प्रत्येकी दोन उमेदवार, सरळ वीस नगरसेवक निवडले जाणार. नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या एक्कावन्न वैध अर्जांमधून अकरा अपक्षांनी माघार घेतल्याने आता सर्व दहा प्रभागांत फक्त दोनच उमेदवार शिल्लक आहेत. रहिमतपूर नगरपरिषदेच्या वीस नगरसेवक जागांसाठी एकूण चाळीस उमेदवार थेट रिंगणात आहेत. कोणत्याही प्रभागात त्रिकोणी किंवा चौरंगी लढत नाही. मतकटाचा कोणताही फॅक्टर उरलेला नाही. यामुळे निवडणूक अत्यंत समोरासमोर, स्पष्ट, थेट भिडणारी बनली आहे. पक्षनिहाय शक्ती संचालन, कोण किती जागा लढवत आहे? माघारीनंतर पक्षांचे अंतिम आकडेही स्पष्ट झाले आहेत. भारतीय जनता पार्टी एक नगराध्यक्ष, वीस पैकी वीस नगरसेवक जागा, एकूण एकवीस उमेदवार. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट एक नगराध्यक्ष, वीस पैकी अठरा नगरसेवक जागा, एकूण एकोणीस उमेदवार. शिवसेना शिंदे गट राष्ट्रवादी समन्वयात दोन नगरसेवक जागा लढणार. या तिन्ही पक्षांच्या धोरणात्मक बैठकीनंतर रहिमतपूरमध्ये महायुतीचा आणि राष्ट्रवादीचा वेगळा समीकरणात्मक मुकाबला दिसत आहे. यामुळे नगरपरिषदेच्या भविष्यावर मोठा राजकीय परिणाम होणार आहे. प्रभागनिहाय माघार घेतलेले अपक्ष: राखी शेरकर, अर्चना नलवडे, संजय गरड, अंकुश जाधव, विशाल माने, संग्राम माने, विजया माने, शिवराज माने, स्नेहल भोसले, सोमनाथ वाघ, मदने राजूताई आणि नगराध्यक्षपदासाठी सपना उत्कर्ष माने यांनी माघार घेतली. सरळ दोन दोन उमेदवारांच्या मुकाबल्यामुळे रहिमतपूरच्या प्रत्येक प्रभागातील निवडणूक आणखी रोमहर्षक झाली आहे. प्रचारयुद्धात आता राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी थेट ध्रुवीकरणाची स्थिती निर्माण झाली असून मतदारांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.